Hi, welcome back to Samaira's world. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे आमचा प्रवास सुरू होता, जर्नी सुरू होती कोकणामध्ये जायची आणि खूप आम्ही एक्सायटेड होतो. खूप मज्जा मस्ती धमाल करत चाललेलो, गाणी म्हणत चाललेलो. आणि हा आमचा साऊला घेऊन पहिलाच प्रवास होता, कारण साऊ झाल्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम ट्रिप काढलेली आणि ती पण फॅमिली ट्रिप. माझी सिस्टर आणि तिचे मिस्टर आणि साऊचे पप्पा, साऊ आणि मी अशी सगळेजण एकत्र गेलेलो होतो. सो हॉटेलवरती पोचल्यावरती असा व्ह्यू होता आणि समायरा पहा इकडे किती छान आरामात मस्त झोक्यामध्ये झोपली आहे आणि आराम तिचा चालू होता. ती झोपेला पण खूप आलती, कारण प्रवास एवढा तिने फर्स्ट टाईम लांबचा केलेला होता आणि खूप प्रवास झाल्यामुळे ती अशी निवांत झोक्यामध्ये आराम खात पडली होती. सो खूप मज्जा आणि मस्ती आली प्रवासामध्ये. आणि हॉटेलवरती पोचल्यावर पहिलं आम्ही मेनू कार्ड घेतलं आणि आता चला खाऊयात आपण मासे वगैरे. आणि जेवण झाल्यानंतर मस्त आम्ही घरून कराओके सिस्टीम नेलेली होती. सो आम्ही इकडे मस्त गाणी वगैरे म्हणत म्हणत रात्रभर असं गाणी म्हणत होतो बाहेर. हॉटेलच्या आमच्या समोरच असा जे रूम होते त्यावर समोरच आम्हाला एक मोकळा स्पेस छान गॅलरी टाईप होतं, तर तिकडे आम्ही बसून मस्त गाणी वगैरे, गाण्यांच्या भेंड्या असं करत एन्जॉय केलं खूप छान ट्रिप. आणि एक एक जणांचा नंबर होता, तर इथे समायराचे पप्पा खूप छान गाणी बोलतात, तर आमच्यामध्ये तर ते आणि समायराचे काका हे दोघं जणांनी छान सुंदर गाणी म्हटली आणि मी पण ट्राय करत होते गाणी म्हणण्याचा, पण मला जसं जमेल तसं मी आपलं हळूहळू बोलत होती आणि खूप मज्जा आली इकडे गाणी वगैरे बोलताना. तर आता समायराच्या पप्पांनी घेतला माईक आणि गाणं म्हणण्यासाठी ते तयार झालेत. आणि तुम्ही बघू शकता समायरा आमची इकडे मध्ये मध्ये लुडबुड करत होती. तिचं पण चाललं होतं की मला पण, तिला पण वाटत असेल की जरा मला पण द्या माईक आणि मी पण गाणी म्हणेल. सो ती इकडून तिकडे करत.
The next day.
चलो जाएंगे बीच पे.
आम्ही चाललोय बीचवर. छान मस्त कोकण असं झाडं आहेत.
हाय.
हे बघा.
हाय. चलो.
चलो चलो.
Bye bye.
कुठे चाललात तुम्ही?
बीचवर.
समुंदर किनारे ले जाके बोल खुल्लम खुल्ला, अरे मैंने तुझे बताया तो कम करी खिलाया.
हे आहे इकडे आमचं हॉटेल आणि इकडे मागेच बीच आहे. काय सुंदर निसर्ग आहे. आणि ही मुलगी चालली आहे आता बीचवरती. किती जवळ आहे बीच आपल्या हॉटेलपासून.
बघ ना, एक मिनिटाच्या अंतरावरती.
Enjoy weekend with family.
Bye with family.
पोचलोय बीचवरती आणि तुम्ही पाहू शकता समोर किती छान हा बीच आहे.
हे कोणच नाही इकडे आपण.
वा, फक्त आपणच आणि साऊचे पप्पा आणि ते पोचलेत पूर्ण पाण्यामध्ये. इकडे व्हॉलीबॉल खेळायला नेट आहे.
हे हे आपलं आशू, तर माझं हे काय ते बघ, ते बघ, पाणी बघ, हे पाण्यात बघ.
वाव,
आओ
ये लड़की है अल्लाह है, है रे अल्लाह.
आओ. ए ती बारकी पोरं बघ.
ये नाईस लुक.
इथे आम्ही मस्त समायरासोबत फोटोशूट वगैरे केलं आणि रील्स वगैरे खूप साऱ्या काढल्या, फोटोज पण खूप काढले. आणि आमच्या पिल्लासोबत आमची ही फर्स्ट ट्रिप खूप मेमोरेबल करत होतो आम्ही आणि फोटो वगैरे काढत होतो.
साव बेल्लो.
सगळे आठवणी साठवून ठेवत होतो मोबाईलमध्ये. तुम्ही बघू शकता इकडे समायरा पण किती सुंदर आणि किती क्यूट दिसते माझं पिल्लू.
आता काय करा,
अशा प्रकारे आम्ही फोटो वगैरे काढले, रील्स काढले.
वाळू घातली, वाळू घातली.
इथे समायरा बघा कशी खेळतीये पाण्यामध्ये. खूप म्हणजे खूप दंगा केला तिने पण आणि ती पाण्याला बिलकुल म्हणजे बिलकुल घाबरत नव्हती. खूप मज्जा आणि खूप तिने एन्जॉय केलं. इकडे बघू शकता तुम्ही कशी मातीमध्ये खेळतीये ती आणि पाण्यामध्ये पण खूप खेळली.
हा कडक. चल साव, असं कर बघ साऊ, असं साऊ बघ साऊ.
तिच्या पप्पांना तिची खूप काळजी वाटत होती, त्यामुळे ते कंटिन्यू तिच्यासोबतच आजूबाजूला असायचे आणि मी देखील.
खेळ बिंदास खेळ भाऊ, तुला
इथे बघा पाण्यामध्ये खूप खेळत होती आणि पाणी बघून तर ती समुद्रामध्येच अशी पळत जाण्याचा प्रयत्न करायची. तर इथे पाहू शकता तुम्ही तिने पण किती एन्जॉय आणि किती मस्ती केली आहे.
झालं.
आणि समुद्रामधले बघा कसे छोटे छोटे जीव आहेत. हे छोटंसं खेकड्याचं पिल्लू आम्हाला इकडे भेटलं आणि शंख शिंपले आणि वाळू, हे दोघे पण खूप मस्ती करत होते.
दादा
ह्या दोघांचे देखील रील्स वगैरे काढून झाले आणि समायरासोबत ते फोटोशूट आणि रील्स काढत होते. इथे ते बीचवरती चालताना एका सॉन्गवरती रील्स करत होते.
लाटाने तिचा तोल जाईल.
सो ह्यांचं देखील फोटोशूट झालं आणि इकडे दंगा पुन्हा सुरू झाला.
हा, असे असे.
आता नाही लागलो.
बिल बिल
साऊ बाबा, साऊ साऊ, काका आला, काका आला, काका आला साऊकड. ए थांब, ए साऊ बाबा, साऊ साऊ, ए काका आला बघ साऊ.
रेडी का?
ए
चल, 1 2.
काय बोलला बी नाही.
बघा मस्ती आमची, मस्ती बघा.
Photo video.
What is that? पप्पा बोल एकदा.
पप्पा पप्पा
मम्मी बोल. मम्मी
Want it? Swiggy it.
mummy बोल एकदा. काका बोल.
सौ.
पिल्लू.
Within a few months after signing up with
hello hello, हा पप्पा बोल.
Mic check, mic.
ते बघ ना धरती किती स्टाईल मध्ये. हा बोल बोल बोल, जातोय आवाज.
ये बोल.
Don't worry Sahu.
ते बघितलं का हातात घेऊन ते असं लांब.
हा बोल. हॅलो.
हे असं 6 वर्षाची पोरगी बघ ना किती चॅप्टर.
छान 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 छान.
हा आहे ना बाबू, मी धरतो ना,
हा धरा
सगळं नाही होत गुंता वायरीचा.
तू बोल, तू बोल,
बोला,
बोल की.
डोंट वरी.
हा तू बोल.
हा
इकडं चेहरा करा तिचा.
मम्मी मागे मागे मम्मी. पप्पा म्हण, पप्पा पप्पा आवाज दे, पप्पा आवाज दे, पप्पा. काय कोण कोण कोण
आहे आहे पिल्लू, मी धरली वायर. मग तुला कॉडलेस आणू का?
नाही कॉडलेच पाहिजे आम्हाला, त्याशिवाय नाही काय. हा बोल बोल. ये ये
पाणी ये पाणी.
आज ब्लू हे पाणी पाणी. थांब मी बोलतो. हा चला पिल्लू, काय करते तू बाळा?
बाबा
बाय बाय बाय.
पप्पा पम पम.
वायर संपली, नाहीतर तो साऊंड बोकंडी येणार आपल्या.
नाही तर माग माग आणि
आहे आडव आडव, तिला आडव तिला आडव.
साऊ साऊ
ते जा.
हा ती जाईल तिकडे जा.
बोल बोल बोल.
बोला या.
हा बोला. हा हा जाऊ जाऊ.
बाय पप्पा.
फुल छान.
आता झोपून उठ.
काकाला कामाला
कुठे चाललाय तुम्ही?
काक पिल्लू.
अख्खं गुंडाळून घेतलं.
बोला.
बोल.
बोल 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 बोल. ते वर घेऊ. त्यात बोल, त्यात बोल, ह्यात बोल, ह्यात बोल.
असं पकडायचं इथं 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 इथं.
वर तर वर पकड.
हा बोल.
हा हा ओके.
हा वर धर.
हा बोल बोल, तू बोल.
पाट्या टाक.
पाटा टाका चला.
हा बोल
अरे कुठे चालला ते? अरे बापरे, फुल देऊन येते.
जाऊ आता सॉंग लागणार आहे बरं का.
बोल.
2 hours later.
हे साऊ बघ,
साओ व्हिडिओ काढा, व्हिडिओ सरळ.
काढ ना व्हिडिओ.
बग्गी में बैठे हम चारों.
घुमो फिरो नाचो.
ये देखो.
नाही, त्या सामानाला पाहिल्यावर आहे.
हाँ.
दोघांच्या दोनच्या पायामध्ये का? ए, बारक्या, सामान पडणार नाही ना?
तुम्ही पायाखाली ठेवा.
एक दो तीन हो जाती है, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है.
हे आता हिला तिला नको, हिला हिला.
Cash 360 degrees campus payment.
इथे पण आम्ही खूप मज्जा मस्ती केली आणि समायराचं फोटोशूट सुरू होतं. बघू शकता, सनसेट टाईम होता आणि फोटोशूट्स, रील्स चालू होतं समायराच्या आणि छान लुक केलता तिने. आणि तिची ही चेअर मी घेऊन गेली होती, तर इथे ती बसून मस्तपैकी फोटो देत होती. इथे पण तिचं एक रील तयार केली आम्ही तिच्या पप्पांसोबत एका गाण्यावरती. तर अशा प्रकारे फोटोशूट चाललेलं, खूप मज्जा मस्ती चाललेली आणि सनसेट टाईम होता. खूप एन्जॉय केला आम्ही इकडे बीचवरती. समायरा येड लागलं ह्या गाण्यावरती डान्स करत होती कंटिन्यू. आणि त्यानंतर मस्तपैकी तिचं फिरून वगैरे झालं आणि सगळे आम्ही परत एकत्र आलो आणि बीचवरती आमचं गाण्यावरती डान्स सुरू झाला. सो बघा, कंटिन्यू करा ब्लॉग. अशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला, खूप मज्जा मस्ती केली आणि कोकण ट्रीप खूप मस्त मज्जा धमाल खूप मेमोरेबल झाली. आणि दिवस संपला आणि आम्ही हॉटेलवर आलो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.